कुपवाड शहरातील सुमित शेटजी मोहिते युथ फाउंडेशनच्या वतीनं युवा साम्राज्य मंडळाला हॉलीबॉलचे सर्व साहित्य प्रदान. कुपवाड वार्ड क्रमांक 2 शिवशक्ती नगर या भागामध्ये सुमित शेटजी मोहिते युथ फाउंडेशनच्या वतीनं युवा साम्राज्य मंडळ या मंडळाला खेळण्यासाठी हॉलीबॉलचं सर्व साहित्य घेऊन दिले. त्यामुळं मंडळाला खेळण्याचं एक मोठं साधन निर्माण झालं आहे. या उपक्रमामुळे युवा साम्राज्य मंडळ व त्यांच्या कार्यकर्त्यांची टीम सर्व उत्साही व आनंदी वातावरणामध्ये त्यांचा हॉलीबॉलचा खेळ सुरू झाला. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक शेटजी मोहिते, युवा फाउंडेशनचे सुमित शेटजी मोहिते, सारंग मोहिते, मुन्नाभाई, रोहन धोत्रे, रोहन पाटील मोरे, रोहित, अमित, विशाल, उत्तम, वैभव, निखिल, अभि, कुन्या, शुभम, कुणाल, सौरभ, अनिल, अंकुश, अजिंक्य, विशाल, तेजस, अनिकेत, अभिषेक आदींसह सतीश, ओमकार, आर्यन, मोहन, प्रशांत, पंकज, निलेश साखरे, बसू, सचिन दादा, अशोक चौडाज, मल्लाप्पा चौडाज, इराप्पा बेडगी, आकाश कोरे, विजय नाईक, दिनकर जाधव, मारुती चौडाज, सचिन जाधव, साहेबराव पुजारी, रघुनाथ सातपुते व शिवशक्ती नगरमधील मंडळचे अध्यक्ष रोहन धोत्रे, शिवशक्ती नगर भागातील युवा संघटक कार्यकर्ते सारंग मोहिते व त्यांची सर्व टीम उपस्थित होती.